आपण पाहत आहात चांगली सोळावा राष्ट्रीय मतदार दिवस आजच्या मतदार दिवसाची थीम जे देशभर जी जे थीम वापरली जात आहे ती माय इंडिया माय वोट माय भारत ओट म्हणजे भारता एवढंच मतदानाचा अधिकार अमूल्य आहे आणि तो अमूल्य अधिकार प्रत्येकाने ओळखायचा आहे निवडणूक विभागाची यंत्रणा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयापासून तहसीलदार कार्यालयापासून क्षेत्रस्तरावरती बिलो बी एल ओनपर्यंत सर्व मतदारांना मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यासाठी अविरत कष्ट करत असते माझं सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील मतदारांना नम्र आव्हान आहे की आपल्या मतदानाचा अमूल्य अधिकार आहे तो आपण ओळखावा मत निवडणुकीमध्ये मतदानाच्या अधिकाराचा कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपण वापर करावा आणि जे नवमतदार जिल्ह्यामध्ये आहेत ज्यांचा अठरा वर्ष पूर्ण झालेला आहे परंतु अजून मतदार नोंदणी केलेली नाही त्यांनी आपल्या परिसरातील बीएलची भेट घेऊन किंवा वोटर हेल्पलाईन हे पोर्टल सुद्धा आणि ऍप्लिकेशन सुद्धा निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिलेला आहे त्या पोर्टल वरती भेट देऊन आपली मतदार नोंदणी करावी आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावी सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा